शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज 24 जून आणि सकाळचे 8:15 वाजलेले आहेत. आपण लॉग इन करतोय ओला नाही तर उबेर आणि रॅपिडो आपण चालवणार आहोत, सोबत ऑफलाईन बुकिंग पण करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण लॉग इन करूया.
5 minutes later.
तर पहिली ट्रिप आपली कंप्लीट झालेली आहे आणि आपण गुरुद्वारा चौकातून ट्रिप आणली होती वाकडला. 110 रुपये झालेले आहेत. वाकडच्या फिनिक्स मॉलला सोडलेले आहे कस्टमरला. तर एवढं ट्रॅफिक होतं ना, डांगे चौकापासून ट्रॅफिक होतं पार ते वाकडच्या इकडं आपल्या लेफ्ट मारतो ना मॉलला जायला, तिथपर्यंत ट्रॅफिक होतं. हात दुखायला लागला माझा क्लच दाबून दाबून. ठीक आहे चला इकडे म्हणून आहे ना मला ना असे या साईडच्या ट्रॅफिकचे मी बुकिंग उचलत नाही सहसा, पण आज जरा मला मस्ती आली होती की 100 रुपयाच्या वरची ट्रिप उचलायची असं मी ठरवलं होतं म्हणून उचलली. पण आता आपण आपल्या इकडे जाऊ आणि आपण लोकलमध्येच बिझनेस करू, आपण तिथंच बिझनेस करू आणि जास्त पैसे. आता बघा ना, अर्धा तासाच्या वर मला असं वाटतं लागलेलं आहे आपल्याला आणि फक्त 110 रुपये झालेले आहेत. आणि तसेही एवढं ट्रॅफिकमध्ये CNG गेला, आपला हात दुखायला लागला. तिथं मी 48 48च्या 2 ट्रिपा मारल्या असते तरी एवढं झालं असतं. तर आता आपल्याला इथून ट्रिप पडलेली एक, आणि ही ट्रिप आपल्याला पडली आहे कुठली, चाफेकर चौकाची 91 91 रुपयाची. आपण गोटू टाकलं होतं मित्रांनो, गोटूला ही ट्रिप पडलेली आहे. कारण म्हटलं इकडं वाकडला थांबलो होतं तर सगळे हिंजवडी बाणेर पाषाण त्या साईडच्या ट्रिपा पडत होत्या आणि ट्रॅफिकमध्ये आपण वैतागलेलो आहे पहिलंच, आपल्याला काय तिकडे जायचं नाही. मग आपण डायरेक्ट गोटू टाकलं भक्ती शक्ती चौकाचं वाकडवरून, मग भरपूर वाचल्या. मग ही 91 रुपयाची चाफेकर चौक उचलली आपण. तर आता कस्टमर येते, वाट बघूया. तर वाकडवरून एक जी ट्रिप आणली होती ना आपण, तर डांगे चौकात पण आपल्याला एवढं ट्रॅफिक भेटलं म्हणजे आज काय माहिती काय का रोजच असतंय, आपण काय एवढं लांब जात नाही. आणि मग ट्रॅफिक बघितलं आणि मी लगेच तिथून राईट मारला, डांगे चौकाकडे गेलोच नाही. मग मी इकडून थेरगावच्या इकडून घातली गावातून छोट्या रोडने खाली आतमध्ये. तर कस्टमरचं बिल झालं 105 रुपये. आपण कस्टमरकडून घेतले 91 रुपये, कारण आपल्याला 91 रुपयेच दाखवले होते. आणि जर समजा डांगे चौकातून आलं असतं तर म्हणजे ते जेवढे दाखवले तेवढे आले असते. पण म्हटलं ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा इकडून जाऊ. आणि कस्टमर पण म्हणलं घेता वेळेस म्हणलं हां भैया ले लो इधर से ले लो. आणि तिथं गेल्यावर मला म्हणते बहुत भैया आज बहुत घूमना पडा भैया, बहुत घूमना पडा आज. म्हणलं ठीक आहे, किरकिर करणार मला कळालं, लेडीज होती आणि होती जरा डोक्यात कमी. तर मॅडम म्हटलं मला 91 रुपये दाखवले होते, तुम्ही तेवढेच पे करा. म्हटलं 105 ना. मग पे केले आणि गेली. एलप्रोच्या कंपनीच्या आतमध्ये गेली ती, म्हणजे एलप्रो कंपनी जी आहे ती. आता तिथून आपण आलोय चाफेकर चौकात. आपण गोटू टाकलेलंच आहे. आपण इथून आपल्याला ट्रिप पडेल. आता ट्रिप उबेरला नाही पडली की आपल्याकडे रॅपिडो आहे, रॅपिडोला तर झटक्यात पडते ट्रिप. गोटू टाकायचं फक्त, रॅपिडोला लगेच ट्रिप पडते, खडक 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 वाजत राहतं. चला मग वाट बघूया थोड्या वेळ उबेरला, नाही तर मग रॅपिडो जिंदाबाद. तर थर्मेक चौकात आलो होतो, CNG आपलं भाडं घेऊन आलो होतो. मग इकडे आलो CNG भरायला. 254चा CNG भरलेला आहे आपण आता. आणि आता आपण यमुनानगरमध्ये जाऊया आणि तिकडून ट्रिप पडेल आपल्याला असा अंदाज आहे. आणि निघूया चला. तर आपण यमुनानगरमध्ये CNG भरला, म्हणजे दुर्गानगर साईडला. तिथून आपण आलो निगडीला, म्हणजे ट्रिपच पडत नव्हती त्यामुळे निगडीला यावं लागलं आपल्याला. निगडीला आल्यावर गुरुद्वारा चौकाची एक ऑफलाईन बुकिंग आणली आपण 50 रुपयाची लेडीजला. आणि तिथून गुरुद्वारा चौकातून लगेच इस्कॉनची वाजली उबेरला, ते झाले 51 रुपये. तर आजकाल त्या ऑफलाईन बुकिंगपेक्षा उबरचे जास्त भाडं, कारण उबेरचं तुम्हाला सांगतो 2 किलोमीटरला मला 51 रुपये दिले. आणि निगडी आहे 2.5 किलोमीटर माझ्या एरियापासून, 2.5. हां, तर आता इस्कॉनला ड्रॉप केले, 51 घेतल्यात. आता बघूया इथून पुढं अर्धा तास आहे आपल्याकडे, कारण आता इथून 12 वाजता शाळा सुटणार आहे माझ्या मुलीची, तर मला घेऊन जावं लागेल, तिच्यासोबतच राहावं लागेल. संध्याकाळी डायरेक्ट 3 वाजता येणार, संध्याकाळी नाही दुपारी म्हणा, दुपारी 3 वाजता यायचं. हाय कर, हाय पिहू, हाय कर. पिहूचा आमचा मूड खराब आहे आज, स्कूलमध्ये रडत होती माझी मुलगी आज, काय माहित काय झालंय. तर दुपारून आपण 3:30 वाजता डायरेक्ट आकुर्डी स्टेशनला गेलो. स्टेशनवरून आपण लोकल आली होती 3:30ची, तर तिथून एक भाडं बसवलं 60 रुपयाचं. आणि 60 रुपयाचं भाडं शिंदे चौकात सोडल्यानंतर तिथून एक 40 रुपयाची ट्रिप आपण सोडली, म्हणजे 100 रुपये असे झाले. नंतर केलं आपण रॅपिडो चालू. पहिले ट्रिप डायरेक्ट कस्टमरनी कॅन्सल केली, त्याचे 10 रुपये भेटले. आणि मग बऱ्याच वेळाने आपल्याला उबेरला ट्रिप पडली 4:30च्या लोकलला पुनावळ्यात. आता पुनावळ्यात कोयते वस्ती चौकात आल्यावर लोकेशन संपलं आणि परत चालू केलं लोकेशन, तर परत GK ऑर्कनचं दाखवलं. म्हणजे उबेर पण आता झोल करायला लागलाय काहीतरी लोकेशनमध्ये, बहुतेक ह्या साईडची ट्रिप कोणी उचलत नसेल त्याच्यामुळं हा गेम करतोय उबेर. तर एनिवेज आता इथून आपण गोटू टाकलेलं आहे आणि बघूया, वाट बघूया थोड्या वेळ, 10 मिनटं फक्त वाट बघायची, कारण इथं थोड्या वेळ जास्त थांबलं की पुनावळ्याचा अंडरपास लगेच जाम होणार 5 वाजेपर्यंत. वाट बघूया, फक्त थोड्या वेळ वाट बघूया.
चौकात उतरायचं का कुठं जायचं पुढं?
थोडंसं पुढे जायचं.
कुठं कुठं म्हणलं?
काय?
कुठे एक्झॅक्ट उतरायचं?
भेळचौक.
तर आजचा सगळा दिवस आपला ट्रॅफिकमध्ये वाया गेलेला आहे. सकाळी पण तसंच, दुपारून आलो तर पुनावळ्यात अडकलो, इकडे मेट्रो स्टेशनला गेलो होतो तिकडे पण ट्रॅफिक जॅम झालं होतं. तर बऱ्याच ठिकाणी आपण आज मेट्रो आपलं ट्रॅफिकमध्ये अडकलोय, त्याच्यामुळे धंद्यावर खूप परिणाम झाला आपल्या. आणि टाईम वेस्ट गेल्यावर तेवढ्या वेळात मी 200-300 रुपये धंदा केला असता. तर ठीक आहे, जाऊ द्या, होत असते. आणि आजच्या दिवसापासून आपण काहीतरी शिकणार आहोत आणि उद्या वेगळं काहीतरी करणार आहोत. तर तुम्हाला सांगतो मी बिझनेस किती केला ते. तर उबेरला आपण सगळ्यात जास्त 476 काहीतरी केलेले आहेत आणि रॅपिडोला आपण 6 ट्रिप मारल्यात, 426 त्याला केले. ऑफलाईन बुकिंग आणि ओलाची एक ट्रिप मिळून आपण 250 रुपये त्याच्यामध्ये केलेले आहेत. 200-250 रुपयाच्या दरम्यानच झालेले आहेत, आपण तेवढेच पकडूया. CNG घ्या, आपला भरला आज 254 रुपयाचा. तर सगळं जाऊन काहीतरी आपल्याला 700-800 रुपयाचा प्रॉफिट राहिलेला आहे. तर कमीत कमी आपल्याला आज 300 रुपये धंदा कमी पडलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या दिवसातून काहीतरी शिकूया आणि आपण आता घरी जाऊया आणि उद्या काहीतरी नवीन करूया आणि नवीन बिझनेस पण. तर इथपर्यंत ब्लॉग आपला बघितला असेल, आवडला असेल, लाईक शेअर कमेंट जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.